पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं हे वक्तव्य आहे. कारवाई काही काळापुरती स्थगित झाली आहे, पण हे सांगत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही इतरही महत्त्वाची वक्तव्य केली. त्यात त्यांनी थेट असं म्हटलं की पाकिस्तान हा दहशतवादाला पुरस्कार करणारा देश आहे, रक्त आणि पाणी एका सोबत वाहू शकत नाही. आणि त्यांचं याही पलीकडे जाऊन जगाला उद्देशून वक्तव्य आहे, अणुबॉम्बच्या हल्ल्याची धमकी भारताला द्यायची नाही. आपल्यासोबत आशुतोष पाटील जोडले गेलेत. माझा आवाज येतोय आपल्याला?
हो हो येतोय.
कसं विश्लेषण कराल? पंतप्रधान नरेंद्र मोदी थेट सांगतायत अणुबॉम्ब हल्ल्याची धमकी आम्हाला द्यायची नाही.
निश्चितच ही आत्ताची या घडीची सर्वात मोठी बातमी आहे की अणुहल्ल्याची, न्यूक्लिअर अटॅकची धमकी आम्हाला देऊ नका असा सरळ सरळ इशारा दिलाय. वारंवार हे बोललं गेलं होतं की पाकिस्तानच्या अणुबॉम्बमुळे भारत काही नरमाईची भूमिका घेतोय का, पण थेट मुद्द्यावर हात घालत नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी आम्हाला न्यूक्लिअरची धमकी देऊ नका अशा प्रकारे इशारा दिलाय. त्याचबरोबर पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर हे देखील जर आम्हाला शांततेची चर्चा करायची असेल तर पाकिस्तान ऑक्युपाईडचा मुद्दा हा आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. जगाला बुद्धाचा संदेश देणाऱ्या भारताला शांतता हवी आहे, मात्र पाकिस्तान ज्या आमचे निष्पाप नागरिक मारले गेले पहलगाममध्ये त्यांचा निषेध का करत नाही? उलट पक्षी पाकिस्तानचे लष्करी अधिकारी त्यांच्या अंत्यसंस्काराला जातात, यातून काय संदेश जातो? अशा प्रकारची विधानं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेली आहेत. जगाला ठणकावून सांगितलंय, पाकिस्तानला ठणकावून सांगितलंय की कोणत्याही प्रकारचा हल्ला आम्ही सहन करणार नाही, जशास तसं उत्तर देऊ आणि आम्हाला न्यूक्लिअर ब्लॅकमेल करू नका. आमच्या माता भगिनींचे सिंदूर ज्यांनी म्हणजे कुंकू ज्यांनी हिरावलं त्यांना आम्ही सोडणार नाही, अशा प्रकारचा थेट इशारा पंतप्रधानांनी या संदेशात दिलेला आहे. एक ठोस भूमिका आपल्याला दिसते, कणखर भूमिका दिसते पंतप्रधानांची. आणि जे गेल्या 2-3 दिवसांपासून विरोधी पक्ष, विशेषतः अमेरिकेच्या मध्यस्थीनंतर विरोधी पक्षांनी जे पंतप्रधान आणि सत्ताधारी पक्षाला जे ट्रोल करण्यात आलं होतं की अमेरिकेची मध्यस्थी का मानली किंवा भारत सरकारने नरमाईची भूमिका का घेतली, या सगळ्या मुद्द्यांना चोख उत्तर दिलंय. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय समुदायाला त्यांनी न्यूक्लिअर वेपनची धमकी देऊ नका अशा शब्दात सांगून एक थेट इशारा दिलाय. प्रसाद.
याच्याच जोडीला पंतप्रधान नरेंद्र मोदी असंही म्हणतात की पाणी आणि रक्त एकाच वेळेला वाहणार नाही.
हो, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण ज्या पद्धतीने आपण पाहिलं की पाकिस्तानात वाहणाऱ्या नद्यांचं पाणी थांबवण्यात आलं होतं आणि नंतर पुन्हा सेलाब धरणाचे दरवाजे उघडले होते. आधी सगळ्यांना असं वाटलं होतं की पाण्यावाचून भारत पाकिस्तानची कोंडी करेल. पण आता पुन्हा एकदा नरेंद्र मोदींनी थेट इशारा दिलेला आहे की जर तुम्हाला पाकिस्तानाचं पाणी जर हवं असेल, भारतीय नद्यांचं पाणी जर पाकिस्तानात वाहायचं असेल तर भारतात रक्त वाहता कामा नये आणि ज्या कुठल्याही प्रकारच्या दहशतवादी कारवाईला ते थेट उत्तर दिलं जाईल आणि ज्या भाषेत समजतात त्या भाषेत उत्तर दिलं जाईल, अशा प्रकारचा थेट इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज दिलाय. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की देशाचे पंतप्रधान आज समोर येऊन आपण पाहिलं की काल पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी ज्या प्रकारे त्यांच्या सैन्याचे गोडवे गायले होते आणि भारताचा निषेध केला होता, त्याही पेक्षा कणखर पद्धतीने आणि थेट इशारा भारताने या आजच्या नरेंद्र मोदींच्या यांच्या आजच्या देशासाठी जे संबोधन होतं त्यातून दिलाय. भारतासाठी, जगासाठी आणि पाकिस्तानसाठी हा खूप मोठा इशारा आहे. भारताची भूमिका स्पष्ट होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा जो इशारा आहे हा या घडीची सर्वात मोठी बातमी आहे. प्रसाद,
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या एका आणखी वक्तव्याबाबत तुमच्याशी चर्चा करायची आहे. ते असं म्हणाले आहेत की भारतानं या कार्यक्रमातून म्हणजेच ऑपरेशन सिंदूर नामक संरक्षण विषयक कार्यक्रमातून सैन्याची क्षमता सिद्ध केली.
नक्कीच आपण ज्या पद्धतीने त्यांचे एअरबेस जे स्ट्रॅटेजिकली महत्वाचे होते, हे जे एअरबेस आपण पाकिस्तानचे नष्ट केले, भारताच्या विमानांनी, भारताच्या हवाई दलांनी म्हणा किंवा भारताच्या नौदलाची सुसज्जता म्हणा, या सगळ्याचा अभिमान आहे हे देखील, याचा देखील त्यांनी उल्लेख केलेला आहे. आणि आपण याआधी देखील पाहिलं की लष्कराची जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये देखील लष्करी अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं होतं की पाकिस्तानची जी रडार यंत्रणा आहे, म्हणजे भारताचा हवाई हल्ला आधीच ओळखण्यासाठी जी रडार यंत्रणा लागते त्या रडार यंत्रणेवर आपण आधीच हल्ला केलेला आहे. भारतासाठी, भारताला धोकादायक ठरू शकतील अशा पाकिस्तानी सैन्याच्या धावपट्ट्या एअर त्याच्या त्यांना आपण धोका पोहोचलेला आहे. त्यामुळे पाकिस्तान एक प्रकारे पांगळा झालेला आहे आणि अशा पांगळा झालेल्या पाकिस्ताननी भारताशी युद्ध करण्याची हिंमत ठेवू नये हे देखील पाकिस्तान लक्षात घ्यायला पाहिजे.
जी धन्यवाद.
प्रसाद.
आता पंकज दळवी या